स्वामी समर्थ कथा, रानातील साधूची रक्षा. एकदा काही चोर जंगलातून जात होते. त्यांना एका साधूने उपदेश केला होता, वाईट मार्ग सोडा, चांगलं कर्म करा. ते चोर रागावले आणि म्हणाले, आज या साधूला धडा शिकवू. साधू घाबरून स्वामी समर्थांचा नामस्मरण करू लागला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तेव्हाच अचानक अक्कलकोट स्वामी समर्थ तिथे प्रकट झाले. त्यांच्या डोळ्यात तेज होतं आणि त्यांच्या आवाजाने जंगल दुमदुमलं. अरे मूर्खांनो, साधूला त्रास देणं म्हणजे मला त्रास देणं आहे. लगेच माफी मागा. चोर थरथर कापू लागले. ते साधूच्या पायावर पडले आणि म्हणाले, आम्हाला माफ करा, आता आम्ही चांगल्या मार्गाने चालू. त्या दिवसानंतर ते चोर बदलले, गावात प्रामाणिकपणे राहू लागले. साधू मात्र म्हणाला, हे सर्व स्वामी समर्थांच्या कृपेने घडलं. जो संकटात स्वामींचं स्मरण करतो त्याची रक्षा स्वामी स्वतः करतात. संदेश: सत्य आणि भक्तीने संकटातही स्वामी समर्थ आपल्या भक्ताची रक्षा करतात.